मंडळी, पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत आहे आणि आम्ही चाललो गावात. नवीनच खरेदी वासरू केलेलं आहे राजू पाटील आहे आणि बैल बघण्यासाठी फोन केलेला आहे का बाई, तर बैल आले तू कमबॅक होणार आहे. तर सकाळी फोन केला होता ना बैल आणण्यासाठी, पण मी जेवलो नाही कारण का थोडासा काम होतं म्हणून. आता बैल आले, त्याची एंट्री तुम्हाला दाखवतोय बैलाची. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो. आणि ॲरॉन पण सोबत आहे. चाललो आता आम्ही चालत चालत असते असते. मित्रांनो, वाघेश्वरच्या मंदिरात पोहोचलेलो आपण आणि कालच यात्रा झालेली आहे आमची आणि नवीन खरेदी गावात आलेली आहे. छोटीशी खरेदी आहे, पाहू शकता. तुम्हाला तुम्हाला दाखवतो एंट्री. आणि धमाका आता नऊ तारखेलाच होणार शंभर टक्के. डायरेक्ट एंट्री बैलवरती कोणाचा येत नाही. आज नवीनच एंट्री डायरेक्ट दर्शन घ्यायसाठी आलेलो आपण. चल जाऊन दे.
ए मग घे.
तिकडे घे, तिथं देवीची इथं जा.
बाबले काटमनचे बाबले ये बाबले बैल तो काही नाही कालती गेलच तो.
मित्रांनो, पाहू शकता एकदम गरम वासरू आहे आणि लई टाईट काम केलेलं आहे मित्रांनो.
सिम्बा.
नवनाथ पाटीलला ब- बसून चल.
ऐकत आहे रे आपली बसत ना.
काय?